sankalp news marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. www.sankalpnews.co.in.
नमस्ते, माझं नाव आहे दीपिका सुमित सूर्यवंशी. मी SaraswatiAcademy मध्ये सायन्स टीचर आहे. Mission10thSuccess या कार्यक्रमामध्ये आपण आत्ता जो विषय घेणार आहोत तो विषय आहे की विज्ञानाचा पेपर कसा लिहावा व त्याच्यामध्ये काय चुका टाळाव्यात. तर आता तुम्ही सगळे बघताय की विज्ञानाचा पेपर आपल्याला असं वाटतं की 40 मार्काचा आहे, पण ॲक्च्युली विज्ञानाचा पेपर पूर्ण 40 मार्काचा नाही आहे, तर तो विथ ऑप्शन 60 मार्कांचा आहे. मग ज्या विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क्स पाडायचेत त्यांनी तो पेपर 40 मार्काचा न लिहिता विथ ऑप्शन 60च्या 60 मार्काचा लिहिणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळं ज्या मुलांना पैकीच्या पैकी मार्क्स पाडायचे आहेत त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ बघणं फार गरजेचं आहे. आता पेपरचं टायमिंग बघाल तर पेपरच्या टायमिंगच्या नुसार आपण अगदी 60 पैकी 60 मार्काचा पेपर व्यवस्थित वेळेमध्ये लिहू शकतो. मग आता पेपर लिहिताना काय करायला पाहिजे, तर तुम्ही जेव्हा तुमच्याकडे आन्सर पेपर येतो पहिल्यांदा, तर आन्सर पेपर येत असताना क्वेश्चन पेपर यायला थोडासा वेळ असतो. पहिल्यांदा तुम्हाला आन्सर पेपर दिला जातो. तर आन्सर पेपर दिल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती रेषा मारून घेता. तर रेषा मारून घेत असताना तुमच्याकडं ऑलरेडी त्यांनी तुम्हाला एक मार्जिन दिलेलं असतं, त्या मार्जिनमध्ये एक रेष मारा आणि मार्जिनच्या पुढंही एक रेष मारा. नंतर तुमचं पेज जिथे संपतंय तिथे एक रेष मारा. म्हणजे काय होतं तर एक बॉक्स तयार होतो आणि तुम्ही त्या बॉक्समध्ये जे व्यवस्थित लिहिताय ना ते दिसताना अतिशय सुंदर दिसतं. त्यामुळं रिप्रेझेंटेशन व्यवस्थित करा. क्वेश्चन पेपरमध्ये पहिल्यांदा क्वेश्चन नंबर 1 तुम्ही टाकताय, तर क्वेश्चन नंबर 1 जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तुम्ही दुसरा क्वेश्चन नंबर त्याच्यावर चालू करू नका. म्हणजे क्वेश्चन नंबर 1 मधला ए आकडा लिहिताय तुम्ही, तर ए आकड्यामध्ये MCQ आहेत, तर हे फार महत्त्वाचं आहे मी आत्ता जे सांगते ते. तर MCQमध्ये तुम्हाला ओव्हर रायटिंग अलाउड नाही आहे. आता तुम्ही म्हणाल ओव्हर रायटिंग म्हणजे काय, तर काय होतं बरेच वेळा की तुम्हाला असं वाटतं की प्रश्न पहिल्याचा ऑप्शन ए आहे, तुम्ही त्याचं उत्तर लिहिता, नंतर तुम्हाला असं कळतं की तुमचा मित्र किंवा मैत्रीण सांगतो की अरे अरे ते त्याचा आन्सर ए नाही आहे, त्याचं बी आहे. तुम्ही काय करता, खोडता आणि तिथं बी लिहिता, तर तुम्हाला त्या प्रश्नाचा मार्क तसा मिळणार नाही. त्याच्यामुळं हा पहिला प्रश्न आहे, हा प्रश्न तुम्ही सगळ्यात शेवटी शांत डोक्यानं तुम्ही जेव्हा पूर्ण सेटल व्हाल तेव्हा हा क्वेश्चन सोडवायला सुरुवात करा. आता दुसरा आहे क्वेश्चन नंबर 2. क्वेश्चन नंबर 1 मधलाच क्वेश्चन नंबर बी. तर क्वेश्चन नंबर 1 मधला क्वेश्चन नंबर बी काय आहे, तर 1 मार्काचे 5 क्वेश्चन्स आहेत. आता 1 मार्काच्या 5 क्वेश्चनमध्ये इथं जर तुम्ही अर्धं उत्तर लिहिलं किंवा तुमचं स्पेलिंग मिस्टेक असेल तर इथं कुठंही हाफ मार्क देण्याची प्रोव्हिजन नाही आहे. त्यामुळे तुमचं थोडं जरी उत्तर चुकलं तरी ते चूक असणार आहे, त्याचे 0 मार्क मिळणार आहेत, किंवा बरोबर आलं पूर्ण तर तुम्हाला त्याचा 1 मार्क मिळणार आहे. या प्रश्नामध्ये होणाऱ्या स्पेलिंगच्या मिस्टेक तुम्ही टाळा, कारण स्पेलिंग मिस्टेकमुळे ह्या प्रश्नामध्ये मार्क जाऊ शकतात. आता तुमचा पहिला प्रश्न पूर्ण झाला. आता तुम्ही प्रश्न क्रमांक 2 लिहिताना नवीन पानावरती क्वेश्चन नंबर 2 सुरू करा.
आता क्वेश्चन नंबर 2मध्ये पहिला क्वेश्चन असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला विचारलेलं असतात गिव्ह सायंटिफिक रिझन. ते सायंटिफिक रिझन दिलेले असतात 3 आणि लिहायचे असतात 2. मग तुम्ही ते लिहायला सुरुवात केली तर माझं मत आहे की तुम्ही अख्खं पॅरेग्राफ लिहिण्याच्या ऐवजी 1, 2, 3, 4 असे आकडे टाकून लिहा. ते दिसताना फार सुबक दिसतं, सुंदर दिसतं आणि त्यातनं पण त्याचे जे कीवर्ड्स असतात, कीवर्ड्स म्हणजे खूप महत्त्वाचे शब्द, तर त्या कीवर्ड्सला अंडरलाईन करा. त्या कीवर्ड्सला अंडरलाईन केल्यामुळे काय होतं, तर जो एक्झामिनर आहे किंवा जो चेकर आहे त्या चेकरला कळतं की तुम्हाला व्यवस्थित माहिती आहे की ह्याच्यातलं काय महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही पेपर चेकरला तुमचा पेपर चेक करणं खूप सोपं करून देता आणि त्याच्यामुळे त्याला तुमचा पेपर आवडतो. आता तुम्ही समजा प्रश्न क्रमांक 2 मधला एक आकडा लिहिला, 2 आकडा लिहिला आणि तिसरा तुम्हाला लिहायचा आहे, पण तुम्हाला असं वाटतं तुम्हाला वेळ पुरणार नाही, तर तिथं थोडीशी जागा सोडा. नंतर क्वेश्चन नंबर 2 मधला बी सुरुवात करा. मग असं क्वेश्चन नंबर 2 पूर्ण तुम्ही संपवला की आता क्वेश्चन नंबर 3 नवीन पानावर लिहा. क्वेश्चन नंबर 3मध्ये तुम्हाला 8 प्रश्न दिलेत आणि 5 लिहायचेत, तर 8 प्रश्नांमधले 5 तुम्ही लिहिलेत तर 5 आणि अजून तुम्हाला 3 प्रश्न लिहायला स्कोप आहे, पण तुम्हाला असं वाटतं की वेळ पुरणार नाही तर तिथं जागा सोडा आणि नंतर चौथा प्रश्न लिहा. चौथ्या प्रश्नामध्ये फक्त 2च प्रश्न आहेत आणि त्यातला एकच लिहायचा आहे, तर त्या प्रश्नामध्ये तुम्ही सिलेक्शन करणं फार गरजेचं आहे. सिलेक्शन म्हणजे काय, जर समजा पार्ट फर्स्ट असेल तर तुम्हाला एक ॲक्टिव्हिटी आली आणि खाली लिहिलं आहे construction working of the electric motor. मग कन्स्ट्रक्शन वर्किंग इलेक्ट्रिक मोटरचं लिहायचं आहे, तुम्ही डायग्रॅम लिहिणार, कन्स्ट्रक्शन लिहिणार, वर्किंग लिहिणार. पण ह्या प्रश्नामध्ये काय होतं की एक्झामिनर तुमचा मार्क्स कट करू शकतो, त्यामुळे हा प्रश्न तुम्ही ठेवाच, हा लिहायचाच आहे तुम्हाला, पण पहिल्यांदा असा प्रश्न चूज करा की जो प्रश्न ज्याच्यामध्ये तुम्हाला 5 प्रश्न विचारलेत आणि ज्याचे 5 मार्क तुम्हाला मिळू शकतात. मग अशा पद्धतीचा तुमचा पहिल्यांदा 40 पैकी 40 मार्काचा पेपर लिहून झाला. आता तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला एक्स्ट्रा राहिलेले प्रश्न लिहायचे आहेत. एक्स्ट्रा राहिलेले म्हणजे गिव्ह रिझनमध्ये एक प्रश्न आहे तो लिहायचा आहे. क्वेश्चन नंबर 2Bमध्ये ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या ॲक्टिव्हिटीजमध्ये 2 प्रश्न राहिले ते लिहायचे आहेत. क्वेश्चन नंबर 3मध्ये जे 3 राहिले ते लिहायचे आहेत आणि क्वेश्चन नंबरमध्ये 1 राहिला तो लिहायचा आहे. अशा पद्धतीने तुमचा पूर्ण पेपर व्यवस्थित टाईममध्ये होईल. आता मी तुम्हाला ट्रिक्स सांगणार आहे की पेपरमध्ये लिहित असताना काय काय लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. तर पहिलं, तुम्ही एखादं न्यूमेरिकल सोडवलं आहे तर त्याचं युनिट दिलं आहे की नाही हे आठवणीनं बघा, कारण तुम्ही अख्खं न्यूमेरिकल एवढं कष्ट करून व्यवस्थित सोडवलेलं असतं, कॅल्क्युलेशन करून, पण जर तुम्ही त्याचं युनिट नाही लिहिलं तर तुमचा अर्धा मार्क कट होऊ शकतो. अजून दुसरं काय पाहायचं आहे तुम्हाला, तर दुसरं अजून पाहायचं आहे की तुम्हाला समजा एखादी ॲक्टिव्हिटी दिली आहे तर ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला त्याची उत्तरं लिहायची आहेत किंवा एक टेबल दिला आहे त्या टेबलमध्ये तुम्हाला भरायचं आहे काहीतरी, तर तुम्ही टेबलमध्ये जे भरलं आहे त्याचे स्पेलिंग मिस्टेक बरोबर आहे, स्पेलिंग मिस्टेक झाले नाही आहेत का, स्पेलिंग्स बरोबर आहेत का, ते तुम्हाला बघायचं आहे. अजून तुम्ही काय चेक करणार आहे, तर समजा तुम्ही एखादा फॉर्म्युला लिहिला आहे, समजा मिथेन लिहिला आहे, मिथेनचा फॉर्म्युला आहे CH4. बरेच वेळा असं होतं की आपण कॅपिटल सी काढत नाही, आपण स्मॉल सी काढतो. मग स्मॉल सी काढला की तो पूर्ण फॉर्म्युला रॉंग झाला, चुकला पूर्ण फॉर्म्युला, त्याला 0 मार्क पडणार आहेत. म्हणून लक्षात ठेवा की तुम्ही जे पण एलिमेंट्स लिहिताय त्या एलिमेंट्सचं फर्स्ट अल्फाबेट कॅपिटल असलं पाहिजे.
तिसरी चूक काय होणार आहे, तिसरी ट्रिक काय की तुम्ही जी पण केमिकल रिॲक्शन लिहिली आहे तर तुम्ही मस्ट चेक करा की ती केमिकल रिॲक्शन बॅलन्स आहे का नाही आहे. आणि अजून थोडं तुम्हाला पेपर इम्प्रेसिव्ह करायचं आहे तर केमिकल्स जे तुम्ही त्याच्यात लिहिले त्याची नावं खाली लिहा, त्याचं एक चांगलं इम्प्रेशन चेकरवरती पडतं. अजून नेक्स्ट काय करू शकतो आपण, तर तुम्ही एक छान डायग्राम काढली, तुम्ही चांगल्या पद्धतीची पेन्सिल यूज करा, अशी पेन्सिल यूज करा की जी चांगली डार्क ड्रॉ होते. मग तुम्ही पेन्सिलनं स्केल यूज करून एक छान डायग्राम काढली तर आपण काय करतो, रँडमली दोन्ही बाजूला नावं देतो, तर तसं करू नका. एक तर ठरवून घ्या, राईट साईडला तर राईट साईडला सगळे 1 2 3 करून एका खाली एक सगळे डायग्राम्सची नावं लिहा. डायग्राम्सची नावं लिहित असताना ह्याची काळजी घ्या की तुमचे स्पेलिंग त्याच्यात चुकणार नाहीत. अजून आपण काय काळजी घेऊ शकतो की तुम्ही एखादी डायग्राम, समजा होप्स ॲपॅरेटसची डायग्राम काढली तर खाली डायग्रामला नाव लिहा फिगर आणि पुढे लिहा होप्स ॲपॅरेटस. खूप सिस्टमॅटिक आणि खूप चांगलं दिसतं बरं का विद्यार्थ्यांना. आता बरेच वेळा असं होतं की तुम्हाला जोड्या जुळवा विचारले जातात, मग मुलं काय करतात, पहिला ए कॉलम लिहितात, बी कॉलम लिहितात आणि त्याला ॲरो दाखवतात. तर तसं लिहायचं नाही. तुम्हाला काय करायचं आहे, ए कॉलम लिहायचा आहे, बी कॉलम लिहायचा आहे आणि मध्ये त्याचे तुम्ही ऑप्शन लिहू शकता किंवा जे पण आहे त्याच्या पुढं त्याचा आन्सर लिहू शकता. पण तुम्ही असे लाईन्स करून काढू नका, कारण ते दिसताना पेपर रिप्रेझेंटेशनमध्ये चांगलं दिसत नाही. आता जर समजा तुम्हाला पेपरमध्ये काही रफ वर्क करायचं आहे तर पेपरच्या बॅक साईडला रफ वर्क म्हणून असं पेज लिहा आणि त्याच्यावरती रफ वर्क करा. पेपर ज्यावेळेस तुमच्या हातात मिळतो तर पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला पेपर चेक करून बघायचा आहे. पूर्ण पेपर उघडून व्यवस्थित बघा. कधी कधी असं होतं की काही पेपरवरती शाईचे डाग लागलेले असतात, काही पेपरवरती रेषा मारलेल्या असतात. मग असा पेपर जर तुमच्याकडे आला आणि तुम्ही त्याच्यावर लिहायला लागला आणि जर समजा थोड्या वेळानंतर कोणी चेकर वगैरे आले तर ते काय म्हणतात की तुम्ही कॉपी केले, मग असं होऊ नये म्हणून तुम्हाला जे मिळालेलं आन्सर शीट आहे ते पहिल्यांदा ओपन करा, ते कुठं फाटलं आहे का, काही प्रॉब्लेम आहे का, जर असेल तर ते तुमचे जे पण एक्झामिनर असतील त्या एक्झामिनरकडून चेंज करून घ्या. अजून आपण हे पार्ट फर्स्टच्या बाबतीत सांगते मी तुम्हाला ही जी माहिती आहे ती. आता आपण बघणार आहे की पार्ट सेकंडच्या पेपरमध्ये काय करायला पाहिजे. तर पार्ट सेकंडच्या पेपरमध्ये बेसिक इन्फॉर्मेशन तर तुम्हाला मी सांगितली ती त्याच पद्धतीचे आहेत, पण चुका काय टाळायला पाहिजेत. तर पार्ट पेपरमध्ये ज्या तुम्ही डायग्राम काढणार आहेत ना त्या प्रॉपर प्रपोर्शनमध्ये पाहिजेत. प्रॉपर प्रपोर्शन म्हणजे काय, तर समजा तुम्ही फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम काढताय तर तुम्ही युटरस, सर्विक्स, फॅलोपियन ट्यूब आहेत, ओव्हरीज आहेत, त्या व्यवस्थित काढल्या पाहिजेत. एखादी गोष्ट छोटी एखादी गोष्ट मोठी असं काढून चालत नाही, ते प्रॉपर स्केमॅटिक असलं पाहिजे. त्याची नावं विदाऊट स्पेलिंग मिस्टेक असली पाहिजे, तर तुम्हाला त्याचे आउट ऑफ मार्क मिळतात. नेक्स्ट अजून एक हे असतो की बरेच वेळा असं होतं की आपण असा विचार करतो की मला ह्याचं रिलेटेड येते, मी रिलेटेड लिहितो, तर तसं लिहू नका. तुम्ही आन्सरच्या बाबतीत कॉन्फिडंट असलं पाहिजे, कारण पेपर चेकर आहे तो तुमचं पेपर रीड करणार आहे, त्याच्यामुळे त्याला माहिती आहे तुम्ही जर थापा मारत असाल तर त्याच्या लक्षात येतं की मग तो सगळा पेपर व्यवस्थित वाचतो. त्यामुळे ज्या गोष्टीसाठी तुम्ही कॉन्फिडंट आहात, ज्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला असं वाटतं की मला ह्याचा आन्सर एकदम व्यवस्थित येते, ते क्वेश्चन पहिल्यांदा अटेम्प्ट करा.
आता काही मुलं असे असतात की पूर्ण अभ्यास झालेला नसतो, मग त्यांनी काय करायला पाहिजे, तर त्यांनी धड्याच्या पाठीमागचे जेवढे क्वेश्चन्स आहेत एक्झरसाइजमधले तेवढे क्वेश्चन्स व्यवस्थित केले पाहिजेत आणि चॅप्टर व्यवस्थित रीड केले पाहिजेत पार्ट सेकंडसाठी. का तर पार्ट सेकंडमध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या एक्सप्लेन करायला विचारत नाहीत, ॲक्टिव्हिटी थोडं जास्त येतात, त्याच्यामुळं ॲक्टिव्हिटीची तयारी करायची तर तुमचं रीडिंग खूप चांगलं असणं गरजेचं आहे. पेपर लिहित असताना तुमचं हस्ताक्षर सुंदर असणं सुद्धा गरजेचं आहे. त्याच्यामुळं खूप स्पीडली भरभर भरभर पेपर लिहिण्यापेक्षा व्यवस्थित सिस्टमॅटिक टाईम मॅनेजमेंट करून पेपर लिहिणं फार गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही टाईम मॅनेजमेंट करा, कुठल्या प्रश्नाला तुम्ही किती वेळ देणार आहात. प्रश्न क्रमांक 1, माझं सजेशन असं आहे की प्रश्न क्रमांक 1साठी तुम्ही जागा सोडा आणि सगळ्यात शेवटी लिहा तो, कारण तोपर्यंत काय झालेलं असतं, आपण बरेचसे सेटल झालेलो असतो, अर्धा एक तास, दोन एक तास होऊन गेलेला असतो पेपरचा. मग त्याच्यामुळं आपण व्यवस्थित जे वाचतोय ते व्यवस्थित आपल्याला समजत असतं. काही मुलांचा असा प्रॉब्लेम होतो की ते जेव्हा प्रश्नपत्रिका बघतात इतके गोंधळून जातात की त्यांनी पुढं जे पाठ केले ते पण ते विसरून जातात. मग अशा वेळेस आहे ना तुम्ही काय करा की क्वेश्चन नंबर 2 घेतलाय तर फक्त त्यातले रिझन बघा, रिझन लिहा, नंतर क्वेश्चन 2 मधला बी बघा, मग ते क्वेश्चन घ्या, असं एक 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 अटेम्प्ट करा. कधी कधी असं होतं की आपण एखाद्या प्रश्नामध्ये स्टक होतो, अडकतो आणि आपल्याला आठवतच नाही आणि त्यावेळेस मग आपला खूप वेळ जातो. तर असं व्हायला लागलं की मनाला समजावून सांगा की माझ्याकडे अजून वेळ आहे, मी नंतर हा प्रश्न घेऊ शकतो, मला जे आत्ता येते ते मला व्यवस्थित लिहायचं आहे आणि तुम्ही पुढचा क्वेश्चन अटेम्प्ट करा. याच्यामुळं काय होईल, तुमचं कॉन्फिडन्स जाणार नाही आणि कॉन्फिडन्स नाही गेला तर तुम्ही उरलेला पेपरसुद्धा व्यवस्थित लिहू शकाल. मला असं वाटतं की आज मी तुम्हाला ज्या ट्रिक्स सांगितल्या त्या ट्रिक्स तुम्हाला नक्की तुमच्या पेपरमध्ये युजफुल होतील आणि तुम्हाला तुमच्या पेपरसाठी हार्दिक शुभेच्छा.